तुम्ही स्वदेश हा हिंदी चित्रपट पाहिला असेल, ज्यात शाहरुख खानने मोहन भार्गव या मुख्य पात्राची भूमिका साकारली असून तो अमेरिकेतील एक यशस्वी NRI असतो. NASA च्या संस्थेत तो तांत्रिक आघाडीवर प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम पाहत असतो. पण काही कारणास्तव तो भारतात परततो. उत्तर प्रदेशातील चरणपूर या गावात भयंकर दुष्काळी परिस्थिती असते आणि त्याच ठिकाणी तो तेथील दुष्काळजन्य भागासाठी, त्या लोकांसाठी एक आशेचा किरण बनतो. अमेरिकेत घेतलेल्या ज्ञानाच्या आणि शिकलेल्या टेक्नॉलॉजीच्या आधारे तो त्या दुष्काळी भागात पाण्याचा जलाशय आणि पेडल पॉवर निर्माण करतो. हा झाला चित्रपटाचा भाग. पण खऱ्या आयुष्यात ज्या व्यक्तीने स्वदेश घडवलं तो व्यक्ती म्हणजे भारताचा ॲल्युमिनियम मॅन, युवा उद्योजक भरत गीते. त्यांच्या टॉरल कंपनीने स्वित्झर्लंडमधील davos येथे नुकताच मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी 500 कोटींचा सामंजस्य करार केलाय. मूळचे बीड जिल्ह्यातील परळीचे असणारे भरत गीते यांचा नंदागौळ या छोट्याशा गावापासून ते पुणे आणि पुणे ते थेट जर्मनी हा थक्क करणारा प्रवास कसा राहिला, देशासाठी स्वप्न पाहणाऱ्या भरत गीतेंनी जर्मनी सोडून भारतात स्वतःचा टॉरल इंडिया उद्योग समूह कसा सुरू केला, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करायला विसरू नका. यंदाची जागतिक आर्थिक परिषद davos येथे नुकतीच पार पडली, ज्यात राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विक्रमी 61 MOU अर्थात सामंजस्य करार साईन केले. महाराष्ट्रात विविध क्षेत्रांसाठी 15,75,000 कोटी रुपयांची गुंतवणूक खेचून आणली, ज्याद्वारे 16 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. यातील ॲल्युमिनियम आणि मेटल या क्षेत्राचा करार हा भरत गीते या मराठी माणसाच्या कंपनीसोबत झालाय. टॉरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने महाराष्ट्रात सुपा व अहिल्यानगर या दोन ठिकाणी 500 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा महाराष्ट्र शासनासोबत करार केला असून त्याद्वारे स्टील आणि मेटल क्षेत्रात 1200 पेक्षा अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. भरत गीते यांच्या प्रयत्नातून अत्याधुनिक ॲल्युमिनियम कास्टिंग सोल्युशन निर्माण करून ते जगभरात निर्यात करता येईल अशा पद्धतीने प्रकल्प उभारण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होतंय. विमान, जहाज बांधणी, आरोग्य, अंतराळ, संरक्षण, एनर्जी या क्षेत्रात काम करणारी टॉरल इंडिया ही company America, China, Japan, England, Germany अशा अनेक देशात आपली वन स्टॉप सोल्युशन देणारी उत्तम दर्जाची उत्पादने आज निर्यात करते. पण त्यासाठी त्यांचा कालचा संघर्ष लक्षात घेणे आवश्यक आहे आणि तोच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
तर भरत केशवराव गीते यांचं मूळ गाव हे परळी तालुक्यातील नंदागाव. 10वी पर्यंतचं शिक्षण परळीतच झालं. पुढे 11वी 12वी लातूरच्या दयानंद कॉलेजमध्ये झाली. अर्थात दयानंदचा विद्यार्थी म्हटलं की इंजिनियर होतो हे पक्क गणित. याच कॉलेजमध्ये भविष्यात इंजिनियर व्हायची इच्छा प्रबळ झाली. पुढे त्यांना COEP अर्थात कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे या 170 वर्ष जुन्या आणि नामवंत संस्थेत प्रवेश घ्यायचा होता. तिथे मेकॅनिकल ब्रांचमध्ये ऍडमिशन घ्यायची होती. पण अमेरिकेतील एका मित्राने सल्ला दिला की मेकॅनिकल पॅशन आहे, पण मेटलर्जी अर्थात धातुशास्त्र या ब्रांचला विदेशात खूप डिमांड आहे. हीच ब्रांच तुला भविष्यात खूप काही देऊन जाईल. यातून तुला भविष्यात उद्योगधंदा करता येईल, कारण मेटल शिवाय कुठलाही उद्योग होत नाही. त्यासाठी तू जर्मनीला जा. त्यामुळे मी ऍक्सिडेंटली या क्षेत्रात गेल्याचं भरत गीते सांगतात. पुण्यात शिक्षण घेऊन पुढे मेटल्समध्ये MS करण्यासाठी जर्मनीला जायचं ठरलं. ही संधी जेव्हा त्यांना मिळाली तेव्हा त्यांचा पहिला सत्कार परळीतील सरस्वती विद्यालयात झाला. त्या सत्कारात बोलताना गीते यांनी ठरवलं होतं की विदेशाच्या ज्ञानाचा वापर करून भारतात औद्योगिकरण घडवेल आणि पुढे झालंही तसंच. जर्मनीत हार्वर्ड बिझनेस स्कूलमध्ये प्रवेश घेतला. पण आपली ग्रामीण पार्श्वभूमी असल्याने आपला येथे टिकाव लागेल का अशी त्यांच्या मनात सुरुवातीला भीती होती. पण नंतर हळूहळू त्यावर त्यांनी मात मिळवली. जर्मनीतील संस्कृतीशी जुळवून घेतलं. तिथे खर्च अधिक असल्याने पार्ट टाइम जॉबही केला. जर्मनीच्या कॉलेजमध्ये टेक्नॉलॉजी सोबत लीडरशिपचा रोल देखील त्यांच्यात विकसित झाला. भारतीय शिक्षण पद्धती थेरॉटिकल जास्त आहे, पण जर्मनीच्या एज्युकेशन सिस्टममध्ये प्रॅक्टिकलवर खूप भर दिला जातो. मिनी थेसिस, मास्टर थेसिस असे 2 प्रोजेक्ट आणि सोबतच 6 महिने प्रात्यक्षिकसाठी एखाद्या इंडस्ट्रीमध्ये जाऊन काम करावे लागते. तो अनुभव घेण्यासाठी भरत गीते यांना BMW सारख्या नामांकित कंपनीमध्ये इंटर्नशिप करण्याची संधी मिळाली. तिथे काम करताना मॅन्युफॅक्चरिंग या कोर फील्ड बद्दल अधिक माहिती मिळाली. भारतात देखील BMWचे छोटे स्वरूप तयार करू शकेल असा विश्वास त्यांना त्या ठिकाणी आला आणि खऱ्या अर्थाने तिथूनच टॉरेल इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचं बीज रोवलं गेलं. भरत गीते जर्मनीला जातानाच 10 एक वर्ष शिकायचं आणि तिथली टेक्नॉलॉजी भारतात आणायची, आपल्या देशासाठी औद्योगिकरणासाठी त्यांची मदत झाली पाहिजे असा विचार करून गेले होते. त्या दृष्टीने वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये त्यांनी 10 वर्ष वर्कर म्हणून प्रॅक्टिकली काम केलं. कारण भारतात येऊन एकदम कंपनी चालू करण्यासाठी भांडवल नव्हतं. साधारणतः 1 कोटीची पुंजी जमा झाली. तेव्हा वाटलं भारतात जाऊन उद्योग करू. ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. सावरकरांच्या या विचारांच्या आठवणीनेच भारतात काहीतरी करून दाखवायचं या स्वप्नासाठी Germany सोडल्याचं भरत गीते सांगतात. 2014ला ते भारतात परतले. भारताने ही टेक्नॉलॉजी यापूर्वी कधी पाहिली नव्हती, त्यामुळे या क्षेत्रात काम करताना त्यांना अनेक अडचणी आल्या. भारतामध्ये ॲल्युमिनियम डायकास्टिंग आहे, पण ॲल्युमिनियम सँड मोल्डमध्ये करणारी कोणीच लोक नव्हती. पण स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट काम ही दोन सूत्र भरत गीते जर्मनीकडून शिकले होते. त्या दृष्टीने येथील कामगारांना त्यांनी मार्गदर्शन केलं. 5000 स्क्वेअर फूटचं रेंटेड शेड, 10 कामगार आणि त्यात 11वे भरत गीते असं सुरुवातीला छोटंसं रोपटं उभं राहिलं. जागतिक पातळीवर आपण नेमकं कुठे आहोत, जर्मनीसारखं प्रोडक्ट आपण भारतात बनवू शकतो आणि तेच प्रोडक्ट आपण जर्मनीच्या बाजारपेठेत विकण्यासाठी जाऊ शकतो, आपल्यासाठी ही निश्चितच अभिमानाची गोष्ट असेल याची जाणीव त्यांनी कामगारांना करून दिली. त्यासाठी 2016 आणि 17ला सोबतच्या 10-12 कामगारांना प्रात्यक्षिक अनुभव घेण्यासाठी ते जर्मनीला देखील घेऊन गेले होते आणि आज त्याच 10-12 लोकांपासून 1200 कामगारांचं नेटवर्क उभं राहिलंय. मी कायम ABC अशा प्लॅननुसार वर्कआउट करणारा माणूस असल्याचं भरत गीते सांगतात. 2014ला ज्यावेळी ते भारतात आले तेव्हा मेक इन इंडिया चांगलं नावरूपाला आलं होतं. या प्रोजेक्टमुळे खूप प्रोत्साहन मिळाल्याचं ते सांगतात, कारण त्या माध्यमातून भरत गीते विदेशातल्या भागीदाराला इथे आणू शकले. जे भारतात बनत नाही ते देखील गीतेंनी भारतात बनवलं. 2016ला मुंबईतील BKC ग्राउंडवर जागतिक परिषद पार पाडली होती. तिथे 150 कोटींचा गुंतवणूक करार पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारसोबत त्यांनी केला. अशी टॉरल इंडियाची सुरुवात झाली. आज पुण्यातील चाकण परिसरात 2 लाख स्क्वेअर फूटची फॅक्टरी असून 850 लोकांना रोजगार मिळतो. 300 कोटींचा टर्नओव्हर आहे. वर्ल्ड क्लास मॅन्युफॅक्चरिंग देणारी टॉरल इंडिया उभी करताना भरत गीतेंना प्रचंड मेहनत करावी लागली. जिद्द, चिकाटी, सातत्य आणि एक व्हिजन ठेवून ते सतत चालत राहिले. त्यामुळेच आज एका छोट्या रोपट्याचा वटवृक्ष झालाय. भारतीय तरुणांना संदेश देताना ते म्हणतात, स्वप्न मोठी बघा, कारण मोठी स्वप्न बघितली तर मीडियम लेवलची स्वप्न साकार होतात. धातुशास्त्र या ब्रांचमध्ये खूप संधी आहेत. या क्षेत्रातील शिक्षण घ्या, जर्मनीत 4-5 वर्षे जाऊन प्रात्यक्षिक अनुभव घ्या, नंतर भारतात येऊन ते तंत्रज्ञान भारतासाठी वापरा, त्यातून 100 भरत गीते तयार होतील असं ते आवर्जून सांगतात. भारताच्या डिफेन्स विभागाला आज ते आपल्या उत्पादनांचा पुरवठा करतात. यासाठी डिफेन्स मिनिस्ट्रीकडून संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते त्यांना डिफेन्स चॅम्पियन अवॉर्ड देखील मिळालाय. ते मागील 4 वर्षांपासून ॲल्युमिनियम असोसिएशन या माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष देखील आहेत, ज्याद्वारे अनेक गरीब विद्यार्थ्यांना ते सहकार्य करतात. मेटलर्जिस्ट, युवा उद्योजक आणि टॉरल इंडियाचे MD Bharat Gite यांचा परळी ते पुणे, पुणे ते जर्मनी आणि पुन्हा जर्मनी ते स्वदेश हा प्रेरणादायी प्रवास तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.